तर नमस्कार मंडळी, कोकणातील मृग नक्षत्रातील गावदेवीची राखण कोणत्या पद्धतीने दिली जाते या संदर्भात मी व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी टाकत आहे, तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा आणि लाईक करा. माझा व्हिडिओ कसा वाटला तो कॉमेंट करून सांगा. आलेलो आहे गावदेवीच्या मंदिरात, वर्षाची भर राखण असते ती देण्यासाठी. हा आहे अंश आणि अंशने हा कोंबडा पकडलेला आहे आणि हे आहेत उतेकर साहेब, हे फाटी काढत आहेत. हे आहेत स्मिता वहिनी आणि ओवी. तर स्पेशल गाडी घेऊन आम्ही आलेलो आहे गावदेवीची राखण देण्यासाठी. हे आमचं गावदेवीचं मंदिर आहे. हे सोपान दादा आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये. अंश ओरडत आहे. चला आता आम्ही सामान काढत आहे गाडीतला जे काय आहे ते. हे आमचं गावदेवीचं मंदिर, सुंदर असं मंदिर आहे बघा. हे दोन गावाचं मंदिर आहे, कळमजाचं मंदिर आहे. आजूबाजूचं वातावरण एकदम फर्स्ट क्लास आहे. गावदेवी मंदिरासमोर हे उमराचं झाड आहे आणि हे आहे आमचं गावदेवीचं मंदिर. सुंदर असं मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. हे दोन गावाचं मंदिर आहे. तुम्हाला आमचं गावदेवीचं स्थान दाखवतो. तरी आहे कळमजाची कळमजा हे आमची गावदेवीचे मंदिर आहे. जे काय चाकरमानी मंडळी वगैरे येतात, आजूबाजूची लोक येतात, आत निवेद करत नाही. जो काय निवेद असेल तो सर्व बाहेर करतात. हे इथे निवद चालू आहे, चुली पेटवलेले आहे. हे आहे कालकाईचं स्थान. हे काळकाईचं स्थान आहे. इथे कोंबडा कापतो आम्ही आणि इथं रक्तपात करतो कोंबडा कापल्यानंतर. हे एक देवाचं स्थान आहे, देवी मालचं. ही आजूबाजूला मस्तपैकी खलाटी आहे, खलाटी एरिया आहे मोठा. इथं निवद पेटवणे, निवद करण्याचं काम चालू आहे. तर अंश ये इकडे चल, अंश ये कम. आता आम्ही इथून निघालेलो आहे. चेडोबाचं स्थान दाखवतो. हे गावदेवी मंदिराच्या पाठी बॅक साईडला हे चेडोबाचं स्थान आहे. हे बघा, हे चेडोबाचं स्थान आहे. आहे चेडोबाचं स्थान. थोडीशी राख.
भिका मागतात ते ठाय ठाय, मी उभी तुझ्या पाठीशी हाय. संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी हाय.
तांदूळ
बबल्या हो तिथून. बबल्या तुला येत नाही काय?
ओवी आणि अंश तांदूळ भिजवण्यासाठी बोरिंग हलवत आहेत. आहा पहा, एक नंबर हा ओवी. ऍक्च्युली हे आम्ही निवदासाठी तांदूळ धुवत आहेत. हे आई रवळनाथ कलमजा कुंभलजा देवीमाल कालकाय दुर्गा माते बघ हात जोडून शरणालो तुला. दशरथ गुणाजी उतेकर यांची ही वर्षाची भर राखण आळवता कोंबडा आणि नारळाचा बस. माते बघ दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी न चुकता न थकता तुझं स्मरण करून तुझं नाव घेऊन तुझ्या दरबारात तुझा मान देण्यासाठी आलेले आहे. तो मान व्यवस्थित घे माते. काही चुकला असेल पाकला असेल लेकरू समजून क्षमा कर माते. जसे तुझं स्मरण करून तुझी आठवण ठेवून तुझ्या दरबारात येऊन मान देत आहे, तसंच तूही त्यांची आठवण ठेवून त्यांच्या पाठीशी उभे त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण कर. त्यांच्या प्रपंचात सुख समृद्धी शांतता लाभू दे माते. कोणीही काही केलं असेल तर तुझ्या डाव्या पाय लात मारणे हाकलून आणि हा तुझा वर्षाचा मान आनंदाने देत आहे, तो मान्य करावा. रवळनाथ कलम जातो. आणि हा कोंबडा कापलेला आहे देवाच्या दारामध्ये. इथे रगत पाडतात. चला उचला आता. म्हणजे हे आमची आई कळमजा. त्यामुळे आजूबाजूचे गावातले सर्व लोक येतात राखण देण्यासाठी. हे पण आलेले आहेत, तुर्भ्यातून आलेले आहेत इथे राखण देण्यासाठी. बघा हा कोंबडा धरलेला आहे आणि देवाजवळ साकडं घालत आहे की बाबा हा मी मानपान देतोय वर्षाचा, तो मान्य करून घे. हे बघा हा कोंबडा आहे आणि ते देवाला कोंबडा मनसत आहेत. पाऊस पण खूप आहे, तुफान पाऊस पडत आहे. इस्तो पेटत नाही पाऊस खूप असल्यामुळे. ओवी डोक्यावर हात ठेवून इस्तो पेटवत आहे. तिला रडायला पण येत आहे.
डायरेक्ट कोंबडा ओपन केलेला आहे सोपान भाऊनी. फायनली कोंबडा कापलेला आहे, त्याचं ऑपरेशन चालू आहे. पूर्ण पार्ट ह्या देवाच्या निवदाच्या रसात टाकणार. नाराज झालेला आहे. होवी काय प्रत्येक क्षणाचा आनंद घेत आहे. व्हिडिओ काढतोय ना, त्यामुळं काय स्माईल काय. हा परिपूर्ण कोंबडा कापलेला आहे. आता हा पूर्ण कोंबडा कापून देवाच्या निवदात टाकणार. पूर्ण ओपन केलेला आहे, जरा दाखवा व्यवस्थित. फायनली कोंबडा कापलेला आहे. आता त्याची कटिंग करणार आणि देवाच्या निवदात टाकणार. हे चेडोबाचं स्थान आहे गावदेवी मंदिराच्या शेजारी. हे आमच्या गावदेवी मंदिर आहे, त्याच्या शेजारी हे चेडोबाचं स्थान आहे. इथे एक निवद त्यावेळी पाच निवद करतात, त्यातला एक निवद इथं आणून ठेवतात. हे बघा, सगळे लोकांनी सर्व जे काय मुंबईतून चाकरमनी वगैरे आलेले त्यांनी राखण दिलेले आणि हा निवद वगैरे ठेवलेला आहे. हे चेडोबाचं स्थान आहे इथं. हे काळकायचं स्थान आहे गावदेवीच्या समोर, बरोबर मंदिराच्या समोर. हे बघा, इथं शिवरात्रीला लोक निशाण लावतात. हे काही निशाण शिल्लक आहेत. निशाण म्हणजे झेंडा. हे काळकाय हा. हे वडील उपार्जित देवस्थान आहे गावदेवी, ज्याला आपण सर्व मनोकामना देवाजवळ येऊन बोलतो. हे गावदेवीचं दिवीलमानचं स्थान असल्यामुळे गर्दी कमी आहे. चाकरमनी मंडळी वगैरे येऊन जे काही देवाचं मानपान असतात, राखणं असतात, त्या देऊन गेलेले आहेत, त्यामुळे गर्दी कमी दिसते. नाहीतर मागच्या रविवारी तर मंदिरात जागा नव्हता, एवढं गर्दी तुफान होती. ही आमची कळमजा, कळमजा आई म्हणतात तिला. आमच्या मनोकामना, आमच्या राखणा आम्ही इथे येऊन देतो. आमच्या मनोकामना हिच्याजवळ बोलतो, ही सर्व मनोकामना पूर्ण करते. स्वयंभू आहे कळमजा. दोन गावाचं मंदिर आहे आणि हे कळमजाचं स्थान आहे. बघा किती सुंदर आहे देवस्थान हे गावदेवी माता. जिच्या विश्वासावर आपण चालतो, तिच्या विश्वासावर आपण बोलतो, ते हे देवाचं स्थान. आज आपण कुठेही कामधंदा करत असेल तर फक्त आवाज दिल्यानंतर ते आपल्या आवाजाला धावून जाणारी अशी ही आई कळमजाई. मोठं श्रद्धास्थान आहे आमचं. जे काय मुंबई लोक असतात, ग्रामस्थ असतात, ते आतुरतेने देवाचं नाव घेतात, कारण तेवढी श्रद्धा आहे तिच्या. आणि त्या श्रद्धेपायी वर्षातनं एकदा येऊन आपला जो काही मानपान असेल राखण्याचा तो येऊन देतात.
ओवी लोटत आहे. मंदिरासमोर पाणी साचलेलं आहे ना, ते ओवी मनोभावनेने साफसफाई करत आहे. श्रद्धा आहे तिची देवावर, न सांगता तिने कामाला सुरुवात केलेली आहे. शेजारी किती कावले आलेत बघा, लाईनीत बसलेत, निवदाची वाट बघतायत कधी निवद होतोय त्याची. भरपूर कावले आहेत. हे बघा लाईनीत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ कावले आहेत. सारखे जात आहेत, सारखे येत आहेत, खूप त्रास देतात.
ए दिशे, हे काय भेटलं का तुला?
दिशा काय भेटलेलं आहे? दिशा जरा सांग,
हिरा, हिरा.
दाखव कसे आहेत हिरे. कुठल्या कुठल्या खाणीत गेलेली हिरा आणायला,
हिरा खालती भेटलेत.
दाखव. बरं, तो कुठे विकायचा आहे? दाखव हिरा, व्यवस्थित दाखव हिरा.
ए कपडे नको
अशा अशा हातात घेऊन दाखव.
बघ कसं. हे मणी आहेत काय? मोती आहेत का मणी आहेत?
दिशा दाखव हिरा नीट. दिशा हिरा दाखव नीट. इकडे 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 हिरे दाखव. तर दिशाला भेटलेले आहेत हिरे. हे बघा दिशाचे हिरे. कुणाला पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करा. तर मंडळी हा निवेदचा रस्सा आहे, मस्तपैकी त्याला उकली आलेली आहे आणि सुंदर असा शिजलेला आहे. वास पण खूप सुंदर येत आहे. लवकरच आम्ही तो आता उतरणार आहे. तत्पूर्वी एक दोन कड आल्यानंतर त्यांचा अनेक स्वाद वाढेल. बघा किती मस्त उकळत आहे. खूप जोरात पाऊस आलेला आहे. खूप म्हणजे काय खूपच जोरात वारा आणि पाऊस. बघा किती तुम्हाला दाखवतो, भरपूर पाऊस आलेला आहे आणि एकदम जोराजोरात वारा सुटलेला आहे. गार एकदम मस्त, एकदम सुंदर वाटतंय. वातावरण तर एकदम सुंदर आहे. बघा किती जोराचा वारा आहे आणि पाऊस आहे. खरोखर खूप बरं वाटतंय, मनाला एक समाधान वाटतंय. अशा स्वरूपाचा पाऊस, त्याच्यात गावदेवीची राखण, खूप मनाला एकदम मस्त वाटतंय.
ती डोंगरावरती गेली उडून आणि
मंडळी निवद झालेला आहे आणि हे देवाला निवद दाखवण्यासाठी फलसाचं पान वापरतात आणि त्या फलसाच्या पानावर गावदेवीला निवद झाल्यानंतर हा दाखवत आहे. बघा पाच मोठे निवद आणि दोन छोटे असे सात निवद आम्ही भरतो आणि ते गावदेवीला आम्ही दाखवतो. हा निवद फायनली तयार झाले आणि ते निवद आता आम्ही गावदेवीच्या समोर मांडलेले आहेत. हे मोठे चार, एक दोन तीन चार पाच आणि छोटे दोन असे सात निवद आम्ही भरतो. आणि फायनली निवद भरून त्याच्यावर जे काय असतं, कोंबडा आपण शिजवलेला असतो, त्याचा काळीज, बोका आणि जे काय असतं देवाला लागतं ते सर्व आम्ही त्याच्यावर फायनली ठेवलेलं आहे. आणि आणि थोड्या टायमाने तो आम्ही देवाला दाखवणार, पाण्याचा सपलोक सोडणार, देवाजवळ गाराणे गाणार आणि मग निवद खायला सुरुवात करणार.
आम्ही
तर बघा, हे पाच निवद मोठे आहेत आणि दोन छोटे आहेत. तुम्ही बघत असाल, जे काय कोंबड्याचे बारीक बारीक पीस केलेले असतात त्या सर्व निवदावर पद्धतशीरपणे सर्व भाग त्याच्यावर ठेवला जातो, छोटे छोटे तुकडे करून. आणि हा ठेवलेला आहे. त्याच्यावर खोबरा ठेवायचा, जो देवाला नारळ फोडलेला असतो तो खोबरा असतो, तो खोबरा पण ठेवायचा असतो. आणि तो परिपूर्ण ठेवल्यानंतर हात जोडून सर्वांनी उभं राहायचं असतं आणि परत देवाला एकदा साकडं घालायचं असतं. तर फायनली बघा निवद कसे ठेवतात ते मी तुम्हाला दाखवलेले आहेत. फायनली निवद भरून झालेला आहे आणि आता देवाला गाराणे गात आहेत की बाबा हा वर्षाचा तुझा नैवेद्य दिलेला आहे, मान दिलेला आहे, तो मान्य करून घे आणि आमच्या प्रपंचात सुख समृद्धी शांतता लाभू दे, अशा स्वरूपाचं गाराणं गावदेवीला आपण घालत आहोत. बघा, तर गावदेवीला निवद दाखवून झालेला आहे आणि आता आम्ही निवद खायला सुरुवात करत आहे. हे बघा, सर्वजण निवद झालेला आहे तो खाण्याचा स्वाद घेत आहेत. सर्वजण निवद प्रेमाने अगदी आनंदाने खात आहेत. बघा, सरकार अजून उभे आहेत, कारण ते सर्वांना वाढत होते ना, त्यामुळे उभे आहेत. तर फायनली मंडळी, ही व्हिडिओ आमची कशी वाटली ती नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.